घरांच्या किमती कमी झाल्याच पाहिजे.
सिडकोने ऑक्टोबर 2024मध्ये जाहीर केलेल्या 26,000 घरांच्या लॉटरीतील घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने आता LIG धारकांनी आक्रोश व्यक्त केलाय. Navi Mumbai मध्ये विविध ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून स्वस्तात घरे देण्यात आली असल्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र सिडकोने जाहीर केलेली ही घरे सर्वसामान्यांना परवडणारी नसल्याचा आरोप मनसेने केलाय. त्यासोबत ज्यांना सिडकोची घरे मिळालेली आहेत त्या LIG धारकांनी देखील आक्रोश व्यक्त केलाय. सिडकोने सर्वसामान्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत मनसे रस्त्यावर उतरले असून वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मानवी साखळी आंदोलन केलं आहे. मनसेचे Navi Mumbai शहर अध्यक्ष व प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडलं. यावेळी या आंदोलनामध्ये सिडकोतर्फे घर लागलेले LIG धारक देखील सहभागी झाले होते. त्यांनी देखील सिडकोने आमची फसवणूक केल्याचं म्हणत संताप व्यक्त केलाय. तर सिडकोने लवकरात लवकर मागण्या मान्य करून घरांच्या किमती कमी करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी दिलेला आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं यामध्ये काय म्हटलंय.
आणि आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून हे सांगतोय, घरांचे दर कमी करा. जी काय 26,000 घरांची लॉटरी काढलेली आहे सिडकोने, स्वतः सिडकोला हे कळायला हवं, 1.5 लाख अर्ज आले ज्यावेळी आपण किमती जाहीर केल्या नव्हत्या. किमती जाहीर केल्या गेल्या ह्या 1.5 लाखांमधले फक्त 22,000 लोक राहत आहेत आणि 22,000 लोकांमधले सुद्धा 8,000 लोक ज्यांनी चॉईस दिला नाही त्यांना तुम्ही घरं दिलीत. म्हणजे थोडक्यात फक्त 16,000 लोकांनी प्रतिसाद दिलाय. आज त्या 16,000 लोकांची सुद्धा इच्छा आहे की या घरांचे दर किमान 20 ते 25%. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी घोषणा केली होती की हे दर किमान 20 ते 25% कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आता सिडकोने हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये 80 आणि 85 लाखाला घर परवडत नाही. जर आपण उत्पन्न मर्यादा सांगताय आणि 50 लाखापासून ते 74 लाखापर्यंत घर आहेत, याचा अर्थ सिडकोची भूमिका कोण ठरवत आहे याचा निषेध करायला हे आजचं प्रतिकात्मक मानवी साखळी आंदोलन आहे. आज आम्ही सिडकोला साखळी बांधलेली आहे, त्याच्या फोटोला साखळी बांधलेली आहे. कृपया सिडको MD आणि राज्य सरकारने हे आंदोलन उग्र होऊ नये याची काळजी आता स्वतः घेतली पाहिजे. उद्यापासून आम्ही प्रत्येक 5-50 पोस्टकार्ड राज्य सरकारला आणि सिडकोला पाठवणार आहोत आणि येत्या 8-10 दिवसात जर हे दर कमी नाही झाले तर इंजेक्शन मोर्चा सिडको भवनवर निघेल एवढं मात्र नक्की.
तुम्हाला असं म्हणायचे का सिडकोनी फसवणूक केली आहे नागरिक?
टक्के नुसतं फसवणूकच नाही, हे प्रत्येक वेळी गृहीत धरणं सिडको सोडतधारकांना आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे वाया घालवणं, 700 कोटी रुपये हे करून आपण कंपन्यांना हे मार्केटिंग आणि सेल्सचं देत आहे, ते 700 कोटी जर लोकांचे दर कमी करण्यात घालवले असते तर आज सर्वसामान्यांच्या माती ही 74 आणि 80 लाखाची घरं नसती. तेव्हा मला वाटतं आता सिडकोने म्हाडा 50 लाखाला कुर्ल्यात घर देते आणि सिडको म्हणजे कुर्ल्यापेक्षा इथले दर जास्त आहेत. मला वाटतं कुणाच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते सिडकोच्या. सिडको अधिकाऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि तात्काळ सिडको सोडतधारकांचे घरांचे दर कमी केले पाहिजे.
पुढची भूमिका काय असणार आहे मनसेची जर मागणी मान्य झाली?
आम्ही उद्यापासून शांततेने पोस्टकार्ड पाठवणार आहोत. त्यानंतर इंजेक्शन मोर्चा निश्चितपणे बेलापूर सिडको भवनवर निघेल. त्याच्या अगोदर सिडको MDने ही काळजी घेतली पाहिजे. राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. दुर्दैव विधिमंडळामध्ये एकही विधिमंडळ सदस्य या गोष्टीबद्दल बोलत नाही याचं नवल. च्या वेळी मी आता 2 दिवसांपूर्वी साहेबांकडे गेलो तर हा विषय सांगितलाय. मागच्या वेळी सुद्धा बामण डोंगरीच्या 8,000 सिडको सोडतधारकांसाठी सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर घरामागे 6 ते 7 लाख रुपये कमी झाले होते. असे 500 ते 600 कोटी मागच्या वेळी सुद्धा आम्ही सिडको सोडतधारकांचे कमी केले होते. यावेळी सुद्धा गरज पडली तर सन्माननीय RamsethThackeraY नक्की यात लक्ष घालतील.
घरांच्या किमती कमी करण्यासाठी आमची झालेली फसवणूक, ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरले त्यावेळेस आम्हाला सांगण्यात एक आलं आणि आत्ता सिडको आम्ही विचारायला गेलो प्रश्न तर ते सिडको आता अंग घातले. त्यासाठी आमची एवढीच मागणी आहे की घरांची किमती कमी करा. तुम्ही सर्वसामान्यांसाठी काढलेल्या आहेत ना, तर त्यांचा तुम्ही विचार केला पाहिजे. सर्वांना असं पॉसिबल नाही की एवढ्या महागडे घरे घेणे. घरगरिबासाठी तुम्ही लॉटरी काढलेली आहे ना. पहिल्या घरांच्या किमती आणि आत्ता घरांच्या किमती खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तर तीच मुळं मी आमची महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की तुम्ही जे गरिबांसाठी करताय तेवढ्याच केल्या पाहिजेत मागण्या तुम्ही. आणि ज्या पहिल्या घरांच्या एरिया आहे तर जो तुम्ही सांगताना सांगितला एक एरिया आणि आत्ता तुम्ही देताय कमी एरिया, तर तो फसवणूक, तो एक मुद्दा आमचा आहे. आणि मेन म्हणजे किंमत ही कमीच झाली पाहिजे. आता बघा, गोरगरिबांसाठी आहे, ज्यांना जेवढं परवडलं त्या हिशोबाने तुम्ही काढलंय. सिडको आहे म्हणल्यानंतर गोरगरिबांसाठीच आहे ना, गव्हर्नमेंट आहे. मग गव्हर्नमेंटनी कितीपर्यंत सर्वसामान्यांना परवडलं त्या हिशोबाने, त्यांच्या हिशोबाने त्यांनी रेट काढला पाहिजे.
मला घर लागलं आहे खारघर नोडमध्ये.
जे की त्याचा एरिया सुरुवातीला सांगितलेला 352 कार्पेट भेटणार, तर आता LY जो आला आहे त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं आहे की 292 भेटणार आहे. तसंच त्याची किंमत त्यांनी 48 लाख 30 ठेवलेली आहे, जे की EWS वाल्यांसाठी खूप महाग आहे, कारण की EWS वाल्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा आत ठेवलं जातं आणि जेवढे व्यक्तींना 6 लाखाच्या आत उत्पन्न असल्या कारणामुळे एवढं लोन काय पास होणार नाही आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला लागूनच हिंदू बांधवांची स्मशानभूमी आहे, मुस्लिम बांधवांची कब्रस्तान आहे, तर 48,30,000 रुपये देऊन त्याच्यामध्ये राहायचं काय सामान्य नागरिकांनी? हे सिडकोने एक गृहीत धरलं पाहिजे आणि सिडकोच्या MDने पण सांगितलं पाहिजे की सामान्य नागरिकांना कुठं लोन होणार आहे एवढे 48 लाखाचं घर घेण्यासाठी.
मला खारकोपर या ठिकाणी घर लागलेलं आहे. मुळातच सिडकोनं गरिबांची फसवणूक केलेलीची भावना ही सर्व लोकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं गरिबांसाठी तुम्ही घरं काढली त्या पद्धतीनं गरिबांसाठी असणाऱ्या घरांच्या किमती तुम्ही ठेवलेल्या नाहीत. सिडकोने शासनाचे असणारे रेडी रेकनरचे दर ते सुद्धा लक्षात न घेता खाली लोकांच्या गरिबांच्या टाळूवरचा मलिदा खायचं काम केलेलं आहे. आणि जर खरंच अर्थानं जर गरिबांना घरं द्यायची असतील आणि एवढ्या भरमसाठ किमतीत जर गरिबांना घरं घेतली तर त्याची कर्ज होणार आहेत का? कर्ज झाली तर त्याचा हप्ता फेडणार आहेत का? म्हणजे गरिबांना खायचं काय आणि त्या घरात घालायचं काय? त्यापेक्षा ते घर नको असं लोकांची भावना निर्माण व्हायला लागलेली आहे.
ह्या सर्व रेटमध्ये बरेच जणांचं स्वप्न साकार होत नाही, बरेच लोक घर सरेंडर करतायत. आणि आता सिडकोने तर नवीन स्कीम काढली आहे की डबल घर घ्या, एका नवऱ्याला पतीला घर असेल तर पत्नीने पण घ्या. म्हणजे जे श्रीमंत आहेत त्यांनी एका घरातल्यांनी चार चार घरं घ्यावी, पण जे सर्वसामान्य ज्यांना घर नाही त्यांनी घर घेऊच नाही, असेच रेट ठेवलेत ना.
सर्वसामान्य कसं घेणार?
मग त्यांनी शीट का अशी त्यांची अट का त्यांनी हे केली आहे की एक घर असेल तरी दुसरं घर घ्या? एवढ्या वर्ष तुमची अट नव्हती ना. म्हणजे त्यांचं ध्येय आहे की आमचा माल विकला जावा, सर्वसामान्यांना घर मिळावं, हे नाहीये गव्हर्नमेंटचं ध्येय.
बघा, सगळ्यात पहिलं मी या मागणीसाठी आंदोलन करतो. मला वाशीला घर लागलेलं आहे. मी सर्वसामान्य परिवारामधला मुलगा आहे. घरातलं सगळं करता धरता मीच म्हणून आहे. घरातला खर्च बिर्च सगळं माझ्याच अंगावरती जबाबदारी माझीच आहे. आता पहिल्यांदाच माझ्या लॉटरीमध्ये घर लागलं तर आम्ही तर पहिली माझी फॅमिली खूप खुश होती की आपण आपल्या स्वप्नातल्या स्वतःच्या घरामध्ये जाणार आहोत. पण नंतर कळालं की त्याची प्राईज एवढी अशी आहे. आम्ही अर्ज केल्याच्या नंतर 1.5 लाख भरल्याच्या नंतर नंतर असं कळालं की प्राईस त्याची 74 लाख आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही दुःखी पण झालो. तेवढं जितका आनंद झालो त्याच्यापेक्षा जास्त दुःखी झालो. नंतर करायचं काय, आता पुढे एक प्रश्न राहिला होता की आपण 74 लाखाचं घर आहे, तर नंतर आम्ही थोडंसं कॅल्क्युलेशन केलं. लोन पण तेवढं जमत नाही आहे की एवढं साधारण सॅलरी आहे 20,000 25,000 रुपये सॅलरी आहे. पूर्ण फॅमिलीचं माझं आणि पूर्ण आमचं इन्कम बघून 25,000प्रमाणे सॅलरी आहे. कुठल्या बँक लोन पण द्यायला रेडी नाही आहे. आणि जर फायनान्स कंपनीमध्ये जातो तर फायनान्स कंपनीवाले म्हणतात की आम्ही तुम्हाला प्रयत्न करू जास्त देण्याचा, पण रेट ऑफ इंटरेस्ट 14%, 18%, त्याच्यामध्ये खूप काही प्रोसेसिंग फी, चार्जेस बिजेस. आम्ही आता सध्या राहतोय रेंटवरती राहतोय. रेंट एवढं सगळीकडे महाग झालेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला वाशीमध्ये घर लागल्यामुळे आम्ही खूप खुश झालो होतो की बोललो आपण कधी ना कधीतरी आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये जाऊ. पण ज्याप्रमाणे त्या लोकांनी रेट लावला आहे आणि ज्याप्रमाणे त्या लोकांनी एरिया दिला आहे, एरिया घोषित केला जास्त आणि दिला कमी. मग तुम्ही एरियाप्रमाणे जर कमी एरिया दिला आहे तर मग त्याप्रमाणे तुम्ही रेट लावा. आणि सिडकोचं महत्त्व काय आहे की तुम्ही कमी किमतीमध्ये तुम्ही नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन कमी किमतीमध्ये ज्याचं पहिलं घर आहे त्यांना तुम्ही देणार आहे. हे माझ्या स्वप्नातलं पहिलं घर आहे. माझ्या आई वडिलांचं आमच्या कोणाच्याच आमच्या नावावरती घरं नाही आहेत, तर पहिलं घर आहे तर तुम्ही आम्हाला ते तुम्ही तेवढा मोबदला दिला पाहिजे, तेवढं तुम्हाला हे दिलं पाहिजे. तुम्ही त्या इन्कमप्रमाणे तुम्ही त्या रेंजप्रमाणे तुम्ही दिलं पाहिजे. LIG EWSसाठी तुम्ही सांगितलेलं आहे 6 लाख 8 लाख 10 लाख रुपये इन्कम आहे त्यालाच तुम्ही लोन देणार. त्याला पण कोण उभं करत नाही आहे की तुम्हाला लोन कुठली देणार आहे. मग आम्ही कसं आपल्या स्वप्नातलं घर देणार? तर तुम्ही ह्याचा विचार केला पाहिजे तुम्ही आणि लवकरात लवकर तुम्ही ही प्राईस कमी करून तुम्ही दिलं पाहिजे, सो that ते आम्हाला जरा बेनिफिट मिळेल.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.